शेतकरी भवन मंजुरीबद्दल आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार. जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात राजसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन उभारण्यासाठी मिळालेल्या एक कोटी त्रेपन्न लाख रुपये निधीच्या प्रशासकीय मान्यतेबद्दल आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा बाजार समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी समितीचे सभापती माननीय अण्णासाहेब पाणदारे, उपसभापती महावीर पाटील, माजी सभापती व संचालक सुभाषसिंग राजपूत, माननीय सुरेश माणगावे, मुजम्मिल पठाण, सचिव सुनील गावडे, कर्मचारी अभयकुमार मगदूम, मिलिंद चंदुरे, चंद्रकांत कोरे, बाजीराव कांबळे यांची उपस्थिती होती. आमदार यड्रावकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सभापती पाणदारे म्हणाले, आमदार राजेंद्र पाटील यांनी गेल्या वर्षभरात या प्रकल्पासाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नामुळे हा निधी मंजूर असून होणाऱ्या शेतकरी भवनामुळे भवनामुळे शिरोळ तालुक्यासह परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. सत्कारास उत्तर देताना आमदार यड्रावकर म्हणाले की, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी मी सदैव कटिबद्ध आहे. हे भवन हे शेतकऱ्यांच्या आधुनिकतेकडे वाटचाल करण्याचे महत्त्वाचे पाऊल ठरेल. यापुढेही शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध राहणार असल्याचे सांगितले.